सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उरुसानिमित्त पाळण्यांसह अन्य मनोरंजन खेळाचे योग्य दर आकारावे, मिरज सुधार समितीचे बेमुदत धरणे आंदोलन. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले ख्वाजा शमना मीरा साहेब यांचा सहाशे एकोणपन्नासवा उरूस चालू झाला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिरज हायस्कूल मिरज या मैदानावरती पाळणे आणि अन्य मनोरंजन खेळ बसणार आहेत. पण पाळण्यांचे आणि अन्य खेळाचे दर हे जास्त असल्याने मिरजकर नागरिकांची आणि पंचक्रोशीतील नागरिकांची ठेकेदाराकडून लूट होते, असा आरोप मिरज सुधार समितीकडून केला आहे. यावर्षी पाळण्यांसह अन्य मनोरंजन खेळाचे योग्य व माफक दर लावण्याची मागणी निवेदनाद्वारे महानगरपालिकेकडे मिरज सुधार समितीनं केली होती. त्या निवेदनाचा विचार महापालिकेने अद्याप केला नसल्याने आजपासून जोपर्यंत माफक दराची घोषणा होत नाही तोपर्यंत मिरज सुधार समितीने बेमुदत धरणे आंदोलनाचा पवित्रा घेत आजपासून आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत माफक कराची घोषणा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचे मिरज सुधार समितीचे ए ए काझी यांनी सांगितलं आहे.
हजरत ख्वाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांच्या उरूस निमित्त सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मालकीच्या मिरज हायस्कूलमध्ये पाळण्यासह अन्य मनोरंजनाचे खेळ बसवण्यात येत आहेत. गतवर्षी दोन हजार तेवीसमध्ये अशाच पद्धतीने त्या ठिकाणी मनोरंजनाचे खेळ बसवण्यात आले होते, पण त्या संबंधित ठेकेदाराने अत्यंत न- चुकीच्या पद्धतीनं दर आकारून, मनमानी दर आकारून सर्वसामान्य मिरजकर असतील किंवा भाविकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक केली होती. हाच प्रकार या वर्षीसुद्धा होऊ नये म्हणून मिरज सुधार समितीनं महानगरपालिकेकडे प्रशासनाकडे मागणी केली आहे की इथे येणाऱ्या भाविकासाठी किंवा नागरिकासाठी असेल तर अतिशय कमी दरामध्ये जे माफक दर आहेत, जे ठेकेदाराला परवडायला पाहिजे आणि सर्वसामान्य नागरिकांना परवडायला पाहिजे, अशा पद्धतीने चाळीस रुपये दर प्रत्येकी व्यक्ती ठेवा अशी आम्ही मागणी केलेली आहे. आमच्या मागणी संदर्भात महानगरपालिका महापालिका प्रशासन असेल किंवा ठेकेदार असेल, अजूनसुद्धा त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही आहे. आमच्या या मागण्या मान्य झाल्याशिवाय कोणत्या परिस्थितीमध्ये मिरज सुधार समिती यांनी जे बेमुदत धरणे धरणे आंदोलन पुकारलेले आहे, हे आंदोलन मागे घेण्यात येणार नाही आहे. त्याचबरोबर या मिरज हायस्कूलच्या पाण्यामध्ये किंवा मनोरंजनाच्या खेळामध्ये मोठ्या प्रमाणात हजारो प्रवासी भाविक तिथे येत असतात आणि त्यांच्या सुरक्षेची जबाबदारीसुद्धा हे महानगरपालिकेची आणि संबंधित ठेकेदाराची आहे. त्यामुळं इथे येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेच्या हमी म्हणून एक कोटीची विमा पॉलिसी करण्यात यावी. त्याचबरोबर इथे जे खाद्यपदार्थ गाळे बसवण्यात येणार आहेत त्या गाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांना खाद्यपदार्थ पदार्थ भाविकांना मिळावं यासाठी अन्न व औषध प्रशासनाकडून वेळोवेळी त्याची योग्य त्या ठिकाणी तपासणी करण्यात यावी. अशा स्वरूपाची काही मागण्या आम्ही प्रशासनाकडे ठेवलेल्या आहेत. या मागण्यासंदर्भात आम्ही ज्या आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहे.
मिरज शहर सुधार समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. याचं कारण असं आहे की अ, मिरज शहराचं आराध्य दैवत असलेलं ख्वाजा शमना मीरा दर्गा, या दर्ग्याच्या उरुसानिमित्त अ, हजारो भाविक अ, खेडोपाड्यातून आणि अ, महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणाहून मिरजेत येत असतात आणि या ठिकाणी अ, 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 उरुसानिमित्त पाळणे बसवले जातात आणि त्या पाळण्याचा एक टेंडर महापालिकेने काढलेलं आहे. ते टेंडर काढून त्या पाळण्यामधले जे दर आहेत ते अव्वाच्या सव्वा दर अ, आकारलेले आहेत. ते दर कमी करा या मागणीसाठी मिरज शहर सुधार समितीनं या ठिकाणी धरणे आंदोलन दिलेलं आहे. या धरणे आंदोलनाला जिल्हा संघर्ष समितीच्या वतीनं पाठिंबा देतोय आणि आम्ही सुद्धा या आंदोलनात सहभागी आहे असं जाहीर करतोय.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.